दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील सुपुत्र नौशाद काझी यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोग परीक्षेत यश संपादन करून गावचं नाव उज्ज्वल केले. त्यांच्या या यशाबद्दल संपूर्ण तालुक्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत असून ते तरुणांसाठी प्रेरणादायी व्यक्तिमत्व ठरत आहेत. याच पार्श्वभूमीवर अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं नौशाद काझी तसेच मंद्रुपचे सुपुत्र अल्लाउद्दीन शेख यांची पोलीस उपनिरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कॉम्रेड जावेद आवटे बोलताना म्हणाले की नौशाद भाईंचं यश हे मंद्रुपमधील सर्वच तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. कठोर परिश्रम, चिकाटी आणि स्वतःवरचा विश्वास हेच या यशाचं गमक आहे. यावेळी सत्कार मूर्ती नौशाद काझी यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटलं की एमपीएससी परीक्षेतील माझ्या यशाचं श्रेय माझ्या कुटुंबाला, विशेषतः वडील आणि भावांना आहे. मंद्रुपमधून पहिला वर्ग एक अधिकारी होण्याचा मान मला मिळाल्याचा अभिमान आहे आणि पुढे देखील इतर तरुणांनी देखील अधिकारी होण्यासाठी प्रयत्न करावेत, मी त्यांना पूर्ण सहकार्य करेन, असे ते म्हणाले. यावेळी तालुका अध्यक्ष जावेद आवटे, तालुका उपाध्यक्ष यासीन मकानदार, मंद्रुप शहराध्यक्ष सिकंदर मकानदार, मौलाना अब्बास रजा, महादेव कुंभार, पैगंबर नदाफ, हारून मकानदार, आसिफ काझी, इक्बाल आवटे, मशाप्पा कोळी, रवी काळे, अमीर आवटे, महादेव टेळे, श्रीशैल मुंजे, मुबारक मोमीन, फारुख मुल्ला, फारुख शिकलगार, इरफान शेख तसेच संघटनेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.